सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग बंदराचं, हे सूप कुण्या ग बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं. सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग गावाचं, हे सूप कुण्या ग गावाचं, हे सूप कराड नगरीचं, हे सूप कराड नगरीचं. सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, सूप सूप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप कुण्या ग नगरीचं, हे सूप कुण्या ग नगरीचं.